आझाद मैदानावर जी चटणी, भाकरी, बेसन हे काय पदार्थ जे आहेत ते या ठिकाणी कुठून येत आहेत आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. दादा, हे कुठून आलंय पूर्ण?
छत्रपती संभाजीनगर तालुका गंगापूर, अकोले वाडगाव.
काय काय आणलं दादा ह्याच्यामध्ये?
मिरची कांदा भाकर, मिरची कांदा भाकर लोणचं.
हे म्हणजे आपलं खाद्य आहे ग्रामीण भागातलं, ते टोटली आणण्याचा प्रयत्न करतायत. कांदा दिसती, चटणी दिसती, लोणचं दिसतंय. हे काय ग्रामीण भागातलं आवडीचं खाद्य जे आहे ते या ठिकाणी आणलं जात आहे. आणि जे शरदचंद्रजी पवार पक्षाचे नेते जे आहेत बीडच्या परळीमधून आलेले ते देखील या ठिकाणी दिसत आहेत. काय पहिले सोशल मीडियावरती व्हिडिओ व्हायरल झाले की गैरसोय होती आंदोलनकर्त्याच्या आणि त्यानंतर हा सगळे पदार्थ जे आहेत ते आपल्याला पाहायला मिळतात.
सोशल मीडियावर मुंबईच्या टोटल म्हणजे खाऊवाले असते आणि कोणी असते असे कुणीच अन्न देत नव्हते. हे सोशल मीडियावर प्रसिद्ध झाल्यानंतर महाराष्ट्रातल्या कान्याकोपऱ्यातील प्रत्येकाने असं ठरवलं, प्रत्येक गावातून 5 भाकरी, 10 भाकरी, तेल, चटणी, ठेसा हे प्रत्येक घरातून एक एक घरातून एक एका माणसाने दिले. आणि ह्याच्यामुळं असं आज असं झालंय की आमच्या आंदोलकाला कोण्याही जाग्यावर जिथं तिथं कॅम्प आहेत, प्रत्येक जण विचारायला तुम्ही जेवता का, तुम्ही नाश्ता करता का. हे जरांगे पाटलाची किमया आणि जरांगे पाटलाचा आवाज, जरांगे पाटलासाठी अख्खा महाराष्ट्र काय देश जग सुद्धा हे करीन.
हे सगळे ग्रामीण भागातील आलेले लोक आहेत आणि जे काही नियोजित आपल्याला खाद्य लागतं ते व्यवस्थितपणे या ठिकाणी दिलं जात आहे. आता कुठंतरी उत्साह वाढलाय कारण की ग्रामीण भागातील देखील मदत मोठ्या प्रमाणामध्ये होते.
आमची ग्रामीण भागामध्ये आमची मायामाऊली जी आमची घरी आहे त्यांनी आम्हाला सांगितले की तुम्ही लढाईला जा आणि आम्ही पानिपतची लढाई फक्त अन्न पाण्यावाचून हरलो होतो, परंतु आमच्या आया बहिणींनी आता टेम्पोच्या टेम्पो तुम्ही बघत आहात किती टेम्पो आले आहेत, अजूनही टेम्पो वाशीच्या पलीकडे थांबवलेले आहेत. पुढच्या 15 दिवसाचं आमच्याकडे या ठिकाणी खाद्य आलेलं आहे, परंतु या ठिकाणी हरामखोर सरकारने या भागातल्या दक्षिण मुंबईमधल्या 8 खाऊ गल्ल्या बंद केल्या असल्यामुळं त्यांना असं वाटलं की अन्न पाण्यावाचून हे मराठे वापस जातील, परंतु आम्ही मराठे आहोत, छत्रपती शिवरायांचे मावळे आहोत, त्यांच्या वंशामधले आहोत, त्यामुळे आम्ही घाबरणार नाही. आणि इथून 4000 किलोमीटर दिल्लीपर्यंत जाऊन लढलो. ही मुंबई आहे, 500 किलोमीटर ही मुंबई आमच्या बापाची आहे.
बरं, आणखीन दुसरा एक प्रश्न उपस्थित करतो. खरं या ठिकाणी पाहिलं गेलं तर महाराज, एकीकडे पाहिला गेलं तर विरोधी गटाचे नेते मंडळी जे आहेत, विरोधी गटाचे नेते मंडळी या ठिकाणी येत आहेत, सत्ताधारी पण या ठिकाणी येत आहेत. मात्र विरोधी गटाच्या नेत्यांची बैठक व्हायला पाहिजे, सत्ताधाऱ्यांची बैठक व्हायला पाहिजे, हे तोडगा निघतो की नाही यावर कुठेतरी सकारात्मक चर्चा व्हायला पाहिजे असं वाटतंय का एकूणमेकाच्या अंगावर ढकलण्यापेक्षा?
हे कसं आहे बघा, सरकारनं विरोधकावर ढकलण्याचा प्रश्नच नाही. सरकारनं निर्णय घ्यावा. विरोधी पक्षानं जर पाठिंबा नाही दिला तर विरोधी पक्षाचा मराठा समाज बघून घेईल. कारण ह्यांनी ज्या वेळेला कुठलाही प्रश्न ज्या वेळेला व्हायलाच पाहिजे, कारण तुम्ही आमदाराच्या पगारी वाढून घेता वेळी तरी बरी बैठक बोलावता सगळ्या जणांची.
पण बैठक व्हायलाच पाहिजे.
मराठ्याचा प्रश्न तुम्हाला चिघळत ठेवायचा असं आम्हाला वाटतंय.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर प्रत्येक आलेले आंदोलन करते या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि या ठिकाणी पाहिलं गेलं तर जेवणाची व्यवस्था देखील ग्रामीण भागातून या ठिकाणी करत असल्याचं देखील पाहायला मिळतंय. आणखीन काही नवीन अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूरज मुंबई.